नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? असायलाच हवं, कारण शो खूप सुंदर आहे आणि शो मस्ट गो ऑन. तर ब्लॉगचा थंबनेल वाचून कदाचित तुमच्या लक्षात आलं असेल की आजच्या ब्लॉगचा विषय काय आहे. आपण जात आहोत एका भारतीय किराणा दुकानात, इंडियन ग्रोसरी स्टोअरला व्हिजिट करायला. आणि आज मी अर्थातच घरातनं शूट करते आहे, कारण डिसेंबर महिना आहे आणि वातावरण प्रचंड थंड आहे. आत्ता बाहेर 3 डिग्री सेल्सिअस तापमान आहे, त्यामुळं बाहेर बोलणं पॉसिबल नाही होते माझ्यासाठी. सो मी विचार केला की मी घरातनं सुरुवात करते. तर मी जेव्हा इथे आले होते तेव्हा भारतातले माझे नातेवाईक किंवा फ्रेंड्स बऱ्याचदा मला एक प्रश्न त्यांचा कॉमन असायचा की इथे भारतीय किराणा दुकान असतं का, आपल्यासारख्या वस्तू मिळतात का, कुठल्या कुठल्या वस्तू मिळतात, कुठल्या कुठल्या नाही मिळत, हे त्यांचे प्रश्न असायचे. तर मला वाटलं की हा आता बहुचर्चित विषय आहे, बऱ्याच जणांना कदाचित माहिती पण असेल, पण ज्यांना नाही माहिती आहे त्यांच्यासाठी पण हा ब्लॉग आहे आणि ज्यांना माहिती आहे त्यांनी पण तो बघावा अशी माझी इच्छा आहे. तर आपण जात आहोत एका भारतीय किराणा दुकानाला व्हिजिट करायला. तर चला तर मग जाऊयात किराणा स्टोअरला. Let's get start. तर जाण्याआधी अजून एक मुद्दा, मी जेव्हा आधी दुसऱ्या एरियात राहायचे तिथे भारतीय किराणा दुकान कमी होते, जे होते ते खूप लांब लांब होते. पण मी आता अशा एरियात राहते जिथे ऑलमोस्ट 3 किराणा दुकान आहेत आणि जे फक्त अर्धा अर्धा किलोमीटरच्या अंतरावर आहेत. तर मी कधी ट्रॅमने जाते, कधी बसने जाते, कधी इव्हन वॉकिंग डिस्टन्स पण मी पण जाऊ शकते, वॉक करून पण जाऊ शकते. तर हा एक मुद्दा आहे. आता भारतीय दुकानांची संख्या बऱ्यापैकी वाढलेली आहे. तर बघूयात तिथे काय काय मिळतं. तर जेव्हा आपण सुरुवातीला इथे येतो तेव्हा मोठे मोठे रेफ्रिजरेटर्स असतात आणि त्यामध्ये कोल्ड्रिंक्स वगैरे ठेवलेले असतात. फंटा, कोका कोला ह्या गोष्टी इथे आहेत. तर तुम्ही हे पाहू शकता, वेगवेगळे fruit juice, even cappuccino coffee, latte cappuccino हे पण ऑप्शन इथे आहेत, तेही तुम्ही घेऊ शकता, कारण इथे मोस्टली लोक कॉफीच पितात, चहा नाही पित. तर हे फ्रूट ज्यूसचं सेक्शन आहे आणि आईस्क्रीम पण आहे. थंडी असली तरी यांना काहीच फरक पडत नाही किंवा इथे येणारे लोक तरीही आईस्क्रीम खातात, तीही अवेलेबिलिटी इथे आहे. तर जिथे तुम्ही पाहू शकता कॉफीचे सगळे प्रकार आहेत, दूध आहे, दुधाचे पण वेगवेगळे प्रकार आहेत. हे आहे इथे मिळणारं तेल, जे फ्राईंगसाठी वेगळं तेल आहे. तेलामध्ये पण तुम्हाला बरेच ऑप्शन इथे मिळतील. मोहरीचं तेल आहे, तिळाचं तेल आहे, आपले फॉर्च्यूनचे कच्ची घाणीचे जे तेल आहे ते पण इथे मिळतं. इवन पतंजलीचे पण तेल किंवा जे पीठ आहे त्याचे पण ऑप्शन्स आहेत, ते पण इथे मिळतात. चिंच पण अवेलेबल असते, चिंचेचे पण बरेच प्रकार आहेत, तुम्ही पाहू शकता. चिंच पण इथे मिळते, अख्खी चिंच किंवा त्याची पेस्ट इवन तुम्ही पाहू शकता. मला एक गमतीशीर गोष्ट दिसली, ही अख्खी चिंच पण इथे मिळते. तर तुम्ही काही तुमच्या स्पेसिफिक रिक्वायरमेंट्स असतील तर त्याही इथे मिळतात, तुम्ही त्यांना सांगू शकता आणि त्यांच्या दुकानात अवेलेबल नसेल तर ते कदाचित इथे आपल्यासारखेच लिज्जत पापड पण मिळतात, तुम्ही पाहू शकता. वेगवेगळ्या प्रकारचे मिलेट्स मिळतात, अख्खी बाजरी, अख्खे गहू आणि अख्खी ज्वारी, हे सगळे ऑप्शन्स इथे आहे. Foxtail millet. आता आपण जात आहोत नेक्स्ट सेक्शनमध्ये. इथे भाज्यासुद्धा किराणा दुकानात मिळतात. तर पाहूयात भाज्यांमध्ये कुठले कुठले ऑप्शन्स आहेत. आणि या भाज्या सगळ्या AC स्टोअरमध्ये किंवा वेगळ्या रूममध्ये स्टोअर केल्या जातात, कारण त्या आठवड्यातनं दोनदाच येतात, त्यामुळे त्यांना टिकवणं गरजेचं असतं. म्हणून त्याच्यासाठी एक सेपरेट कंपार्टमेंट आहे आणि तिथलं टेम्परेचर सतत मेंटेन होत असतं. तर पाहूयात आपल्याला काय काय ऑप्शन आहे. तर सुरुवातीला जेव्हा तुम्ही येता तेव्हा आपल्या इंडियन ज्या कुठल्या भाज्या आहेत त्या तुम्हाला सगळ्या इथे मिळतील. हा तर इथे आमच्यासाठी जीव की प्राण आहे. इंडियात आपण हक्काने त्या शॉपकीपरकडे किंवा भाजीवाल्याकडे हे हक्काने मागतो, त्याचे कदाचित पैसेही देत नाही, पण इथे आम्ही ऑलमोस्ट 1.5 ते 2 युरो ह्या एका पॅकेटसाठी पे करतो. तर इथे आल्यावर त्याची किंमत कळते. इथे ते फुकट नाही मिळत. इथे ओली हळदी पण मिळते, कोथिंबीर, गवार, भोपळा या सगळ्या भाज्या इथे मिळतात. भेंडी, कारण भेंडी यांच्या दुकानात किंवा यांच्या मार्केट्समध्ये नाही मिळत, भेंडी फक्त इंडियन स्टोअरला मिळतात. इंडियन वांगी, वांग्यांमध्ये पण भरपूर प्रकार आहेत. ह्या भाज्या इथे मिळतात. हे गाजर जे हलव्यासाठी लागतात, गाजर इथे मिळतात, पण त्यांचे गाजर थोडेसे वेगळे असतात, ऑरेंज टाईपचे असतात, ते एवढे चांगले लागत नाही. आपले हे जे गावरान गाजर आहेत ते मिळतात. वटाणे, ह्या सगळ्या गोष्टी इथे अवेलेबल आहेत. वालाच्या शेंगा, तोंडली, हिरवी मिरची. मी जेव्हा सुरुवातीला आले होते तेव्हा मी कन्फ्यूज झाले होते की मला लांबून एक कढीपत्त्यासारखं वाटलं, पण तेव्हा मला माहिती नव्हतं ही शेवग्याच्या झाडाची पानं आहेत ज्याची भाजी केली जाते, तेही मिळतं. त्यानंतर तुम्ही पाहू शकता मुळा, मुळ्यामध्ये पण भरपूर प्रकार आहेत. खूप मला इथे येऊन एवढ्या नवीन नवीन भाज्या कळल्यात असं मला वाटतं. हे मी आधी कधी पाहिलं नव्हतं, मला माहिती आहे याला काय म्हणतात, पडवळ म्हणतात, पण मी कधी पाहिलं नव्हतं. पालेभाज्या पण खूप फ्रेश आहेत, पालेभाज्या पण खूप फ्रेश. आवळेसुद्धा इथे मिळतात, आवळ्यांचा सीझन असला की. तर आम्ही मोरावळा वगैरे घरीच बनवतो. आणि मिठाई पण आहे. फ्रुट्सच्या सेक्शनमध्ये नवे त्यांचेही फ्रुट्स आहेत काही काही, आणि इंडियातनं स्टोअर केले आणलेले सॉरी तेही आहेत. आता तुम्ही हे पाहू शकता. ओ my God, <laughs> हा ऑलमोस्ट 400 ते 500 ग्रामचा असेल असं मला वाटतं. हे आहे नाही मिळत, हे इंडियन स्टोर्समध्येच मिळतं. म्हणजे अशा काही स्पेसिफिक गोष्टी आहेत ज्या तुम्हाला फक्त इंडियन स्टोअरमध्ये मिळतील, जसं भेंडी, कढीपत्ता. कढीपत्ता तुम्हाला इथे कुठेही मिळणार नाही एक्सेप्ट इंडियन ग्रॉसरी स्टोअर. सीताफळ, ह्या गोष्टी, आपल्या तिखट मिरच्या, कारण युरोपियन लोक फार कमी तिखट खातात, त्यामुळे त्या स्पेसिफिक गोष्टी. हे तर आपल्यासाठी फार महत्त्वाचं आहे. नारळ हे पण तुम्हाला इथेच मिळेल. तर बऱ्याच गोष्टी घ्यायला तुम्हाला इंडियन स्टोअरशिवाय काहीच ऑप्शन नसतो, तर तुम्हाला इथे यायलाच लागतं. चीज, दही, क्रीम, व्हिपिंग क्रीम, दूध, योगर्ट हे ऑप्शनसुद्धा इथे आहे.
इथल्या किराणा दुकानांमध्ये तुम्हाला आवश्यक भांडीसुद्धा मिळतील. त्यात बघूया त्यामध्ये तुम्हाला आपल्याला आवश्यक असणारी ताटं, स्टीलचे ग्लास, मिक्सर, आप्पे पात्र, तवा, कुकर, कढाई ह्या गोष्टी आरामात मिळून जातील.
काय काय आहे आहेत पाहू शकता. हल्दीरामचे प्रोडक्ट्स पण इथे अवेलेबल असतात. नायलॉन शेव पण आहे.
हे पाहिलं की भारताची आठवण येते.
रांगोळीचे वेगवेगळे कलर्सचे ऑप्शन्स आहेत. फेस्टिव्ह सीझनमध्ये या आर्टिफिशियल माळा लागतात किंवा तुम्ही असंही ते होम डेकोर म्हणून घेऊ शकता, त्याही इथे नेहमी अवेलेबल असतात. वेगवेगळे शॅम्पूज तुम्ही पाहू शकता. इवन मेहंदीचे कोन पण मिळतात, सुट्टी मेहंदी पण मिळते, नुपूरची मेहंदी आहे तुम्ही पाहू शकता, तेही इथे मिळतं. देवाच्या वेगवेगळ्या मूर्तीच इथे मिळतात. गणपतीच्या वेळेस बाप्पांच्या मूर्त्या मिळतात. महालक्ष्मी किंवा लक्ष्मीजींची मूर्ती किंवा दिवाळीच्या पूजेसाठी जे कुठले देव आवश्यक आहेत ते बऱ्यापैकी इथे अवेलेबल आहेत. तर तेही तुम्ही इथे घेऊ शकता.
भारतात भांडी घासण्यासाठी वापरतो तसं साबण आणि लिक्विड पण इथे मिळतात.
आता संक्रांत जवळ आली आहे, त्यामुळे तिळाचे वेगवेगळे पदार्थही तुम्हाला इथे मिळतील. फेस्टिव्ह सीझनमध्ये जे काही लागतं ते सगळं सगळ्यांची सोय किंवा सगळं अवेलेबल करून देतात. टुटी फ्रुटी पण इथे अवेलेबल असते. वेगवेगळ्या मसाल्यांचे पावडर फॉर्म पण इथे असतात. जसं तुम्ही पाहू शकता इथे नटमेग पावडर आहे, जे ही जायफळची पूड आहे. ॲलोवेरा ज्यूस, आमला ज्यूस हे सुद्धा इथे ऑप्शन्स आहेत. इथे दलिया पण मिळतो जो आपण लापशीसाठी वापरतो, त्याच्यामध्ये पण ऑप्शन्स आहेत, क्रश्डवाला किंवा बारीक पावडरवाला. इथे गावरान तीळ पण इव्हन मिळतात. तळलेला फ्राईड ओनियन जो तुम्ही चिवड्यासाठी वापरू शकता तोही इथे मिळतो. इथे कुठली बऱ्याचशा गोष्टी मिळतात पण सगळ्या पॅक्ड असतात. आपल्यासारख्या किराणा, आपल्या इथे जसं किराणा दुकानात गोष्टी आपण आपल्या मनाप्रमाणे घेऊ शकतो, पावशेर आतपाव, तसं इथे होत नाही. इथे तुम्हाला सगळं पॅक. तांदळाचे एवढे सारे प्रकार इथे आहेत. 5 kg, 10 kg, India Gate, basmati rice, Daawat हे सगळे ऑप्शन्स इथे आहेत. बेसनाचं पीठ, साबुदाणा, रवा, बारीक रवा, जाड रवा, तांदळाचं पीठ हे सगळं इथे अवेलेबल आहे. शेवया, हे सगळे मसाले, अख्खे मसाले, विलायची, बडीशोप, जायफळ, मोहरी हे सगळे मसाले पण इथे मिळतात. दालचिनी तुम्ही पाहू शकता, हळद, हे सगळे. आणि आम्ही जे पीठ घेतो ते सगळे इथे आहेत. आशीर्वाद, पसबेरी, चक्की आटा, एलिफंट, मल्टीग्रेन हे सगळे ऑप्शन्स इथे आहेत. तुम्हाला हवं ते तुम्ही घेऊ शकता. दिवाळीत लागणारे मका पोह्याचे चिवडे, पातळ पोह्यांचे चिवडे ते इथे 12ही महिने अवेलेबल असतात ऑलमोस्ट. पोह्यांमध्ये पण हा तर मी पहिल्यांदा पाहिला रेड पोहा, हा आपला कांदे पोहे. ते वेगवेगळे प्रकार, तूर डाळ, मूग डाळ, वाटाणा, मसूर, जे जे कुठल्या डाळी आहेत ज्या जीवनावश्यक आहेत किंवा आपण त्या दररोज खातो त्या सगळ्या इथे अवेलेबल आहेत. तुम्ही पाहू शकता.
Chole, red beans, packet food असतात जसे उत्तप्पा मिक्स, मेदूवडा, MTRचे गुलाबजामुन पॅकेट्स, हे ढोकळा, इडलीचे रेडीमेड पॅकेट्स पण तुम्हाला इथे मिळतील, रेडी टू कुक. तुम्ही घरी जाऊन पटकन ते इन्स्टंटली बनवू पण शकता. त्या शेंगदाण्यामध्ये तुम्हाला बरेच व्हरायटी मिळते. हे पिंकवाले शेंगदाणे, हे रेडवाले शेंगदाणे, थोडेसे मोठे आकाराचे शेंगदाणे, पिंक पीनट्स, एवढे सारे ऑप्शन्स इथे मिळतील. आणि याची प्राईज आहे almost 1 kg is 500 to 600 euro, म्हणजे 500 ते 600 रुपये किलो शेंगदाणा आम्ही इथे विकत घेतो. प्राईस व्हॅरी होऊ शकतात, जसं टाईप बदलेल तसं त्याची प्राईस पण चेंज होणार. तर ही जीवनावश्यक गोष्ट होती म्हणून तो याची प्राईस तुम्हाला मी सांगितली. पण भरपूर प्रकार आहेत, पंजाबी गूळ, पावडर गूळ, इवन कोल्हापुरी जॅगरीचे ऑप्शन्स इथे आहेत. गुळाची ढेप पण इथे मिळते. आहेत, गिरणी वगैरे नसते, तर तुम्हाला सगळ्या पिठांचे पॅकेट्स मिळतात. इवन बाजरी, रागी, ज्वार हे सगळे फ्लोर इथे मिळतील. मैदा, हे सगळे ऑप्शन्स तुम्हाला इथे दिसतील. आणि डाळांमध्ये पण तुम्ही 1 किलो, अर्धा किलो, ते अर्धा किलो, इथे 1 किलो आणि वर 2 किलोपर्यंत प्राइजेस आहेत. सॉरी, 2 किलोपर्यंत तुम्ही इथे पॅकेट्स घेऊ शकता. आता मी एक दोन डाळींचे तुम्हाला रेट सांगते. ही आहे मूग डाळ, जिची किंमत आहे ऑलमोस्ट 4 युरो पर किलो. 1 युरो म्हणजे जवळजवळ 85 ते 90 इंडियन रुपीज किंवा 85 ते 90 रुपये. चणा डाळ आहे 3.5 युरो किलो. तर ही कुठली आहे? ही आहे तूर डाळ. तूर डाळीचा आणि मूग डाळीचा भाव सेमच आहे, ऑलमोस्ट 4 युरो किलो. मसूर डाळ आणि चणा डाळ 3.5 युरो किलो. इथे फक्त खडीसाखर तुम्हाला मिळू शकते जास्तीत जास्त. आत्ताच दिवाळी झाली, तर दिवाळीसाठी जे तुम्हाला मी आधीच्या ब्लॉग्समध्ये सांगितलं होतं पणत्या मिळतात, तर त्या इथे मिळतात. आता आपण सगळ्यात महत्त्वाच्या सेक्शनकडे आलेलो आहोत, जिथे सगळे स्वीट्स तुम्ही पाहू शकता. काजू कतली, मिल्क केक, मोतीचूर लड्डू हे सगळं अवेलेबल आहे. इवन गुजिया, पेठा, काजूपान, बेसन बर्फी, कोकोनट बर्फी, या सगळ्या प्रकारच्या मिठाया आहेत. फक्त एवढंच की हे सगळे पॅक्ड फूड आहेत, इंडियातनं इम्पोर्ट केलेले. आवळ्याचं लोणचं, हे सगळे ऑप्शन्स इथे मिळतील. हे पण काही काही ऑप्शन्स आहेत, ज्या भाज्या कट करून, फळभाज्या कट करून त्यांनी स्टोअर केलेल्या आहेत. इथली लोकं ते खातात. इवन स्वीट कॉर्न, कॅरेट त्याच्यामध्ये ते आहे. हे even pack chole, pack beans, ही आहे पत्रा ल्यूस, आळूच्या वड्याची भाजी, सॉरी, आळूच्या पानांची भाजी. इकडे आंब्याच्या सीझनमध्येच आंबा मोस्टली खाल्ला जातो, पण इथे त्याचा पल्पचे कंटेनर्स मिळतात, जे तुम्हाला 12ही महिने अवेलेबल असतात आणि तुम्हाला हवं तेव्हा तुम्ही ते खाऊ शकता. मँगोचा पल्प आहे.
जे बॅचलर लोक असतात किंवा जे एकटेच इकडे आलेले आहेत, ज्यांना पोळी बनवणं वगैरे ह्या गोष्टी जमत नाही, त्यांच्यासाठी हे सगळे ऑप्शन्स आहेत. सगळ्या रोटीज, पराठा, इवन भाकरी पण असतात. लच्छा पराठा, कुलचा, ओनियन पराठा, आलू पराठा, साधी रोटी, फुलका रोटी, इथे पहा फुलका रोटी हे सुद्धा तुम्हाला इथे मिळेल. हलवा पुरी, तंदुरी रोटी, रुमाली रोटी, रागी रोटी, पुदिना पराठा, प्लेन पराठा, केरला होल व्हीट पराठा हे पण मिळतं. टेन समोसा जे फक्त तुम्हाला रेडी टू फ्राय, रेडी टू वाले आहेत, ते फक्त तुम्हाला फ्राय करायचे आहेत. स्प्रिंग रोल्स, भरपूर सारे ऑप्शन्स इथे तुम्हाला मिळतील. आपल्या दिवसाची सुरुवात ज्याने होते ते रेड लेबल, वाघ बकरी हे सगळे ऑप्शन्स इथे आहेत. I think अर्धा किलो ते 1 किलोच्या रेंजमध्ये आहेत. आता आपण थोडासा, आता दररोजची लागणारी गोष्ट आहे म्हणून मी तुम्हाला त्याचे चार्जेस पण सांगते. वाघ बकरीचा 1 किलोचा चहा आहे ऑलमोस्ट 11 युरोला, म्हणजे 1000 रुपये किलो. आणि ब्रुक बॉन्डी आहे रेड लेबल 300 ग्रॅम 4.25 युरोला आणि रेड लेबल आहे 12 युरो किलो. तर हे चार्जेस तुम्ही पाहू शकता आणि हे तुम्हाला घ्यावेच लागते, कारण हे ब्रँड्स ह्यांच्या दुकानात नाही मिळत, कारण ते मोस्टली चहा तर पितच नाहीत. इवन सोसायटी, टाटा टी, ताजमहाल हे पण ऑप्शन्स तुम्हाला इथे मिळतील. फ्रोझन भाज्या पण तुम्हाला इथे मिळतात, कारण इथे ऑफिस जाणाऱ्या बऱ्याच महिला आहेत किंवा ज्यांना हे सगळी कामं करायला वेळ नाही आहे त्यांच्यासाठी डायरेक्ट कट करून ठेवलेल्या भाज्या आहेत. सोललेला वाटाणा, इवन कट केलेलं कारलं, मेथीची भाजी, इवन भेंडीसुद्धा कट केलेली इथे मिळू शकते. कांदा पण तुम्ही पाहू शकता, मेथीची भाजी, हे सगळे ऑप्शन्स तुम्हाला इथे मिळतात. उन्हाळी कामं जी आपण करतो ती इथे डायरेक्ट उन्हाळ्यात तर नसतंच, पण अशा फॉर्ममध्ये तुम्हाला मिळू शकतात. फणसाचे पण बरेच प्रकार मी खूप वेळा इथे पाहिले आहे. अख्खं फणस पण मिळतं आम्हाला. सो किसलेलं खोबरं जे चतुर्थीला किंवा इतर सणासुदीला किंवा गोडाधोडासाठी लागतं ते पण तुम्हाला अख्खं पण मिळतं आणि ग्रेटेड पण मिळतं. अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची होती, इथे निरमा पावडर पण मला नाही दिसली आतापर्यंत. आपल्याकडे जसं टाईड, निरमा ह्या गोष्टी मिळतात, तसे निरमा पावडर इथे नाही मिळत. पूजेसाठी जे जे सामान लागतं तेही तुम्हाला इथे मिळेल. अगरबत्ती, आपली सायकलवाली अगरबत्ती, दिवा पेटवण्यासाठी काडीपेटी, पूजेची थाळी, इवन वाती पण इथे मिळतात. So don't worry about it. पूजेसाठी जे वस्त्र लागतं ते पण तुम्ही पाहू शकता, ते पण इथे मिळतं. जे लाल कापड आपण वापरतो ते पण इथे आहे. वाती पण आहेत.
तर मंडळी, कसं वाटलं तुम्हाला इंडियन ग्रॉसरी स्टोअर? या किराणा दुकानात बऱ्यापैकी ऑप्शन्स आहेत आणि बऱ्यापैकी व्हरायटीज आहेत. इवन तुम्ही पाहू शकता, भाजीपाला पण मिळतो. सगळ्या भाज्या नाही मिळत आपल्या, पण बऱ्यापैकी भाज्या मिळतात. हे सगळ्या प्रकारचे भांडे आहेत. इवन तुम्ही पाहिलं की ताटं पण अवेलेबल आहेत, कारण ह्या लोकांकडे हे अशी ताटं नसतात, तर तुम्हाला फक्त ते इंडियन स्टोअरमध्येच मिळेल. तर तेही ऑप्शन होता. आत्तापर्यंत न मिळालेल्या गोष्टीमध्ये मला असं आठवतं की जसं मी तुम्हाला बोलली, साखर आपल्यासारखी जाड साखर, बारीक साखर इथे मिळत नाही. अजून I think हळीव हे एक असं आणि महत्त्वाचं सीड आहे किंवा महत्त्वाची गोष्ट आहे जी थंडीत लाडू बनवण्यासाठी आपल्याला लागते, तर ती इंडियन स्टोअरमध्ये अजून तरी मला दिसलेली नाही. केक फ्लावर, इथे केक फ्लावर नाही मिळत आपल्यासारखे चॉकलेट व्हॅनिला त्यांच्या दुकानात मिळतात, पण इंडियन स्टोअरमध्ये नाही मिळाले आत्तापर्यंत मला. तर ह्या 2-3 गोष्टी आहेत, किंवा जसं जसं पुढे जाईल तेव्हा लक्षात येईल, पण आत्तापर्यंत तरी व्यवस्थित सगळ्या गोष्टी आम्हाला मिळालेल्या आहेत. फेस्टिव्ह सीझनमध्ये जे जे गरजेचं असतं, इवन आंब्याची पानं, खायची पानं, आपण जे पान खातो ते पण पान इथे मिळतं बऱ्यापैकी, ती पानं पण मिळतात. तर झेंडूची फुलं, ह्या सगळ्या गोष्टी फेस्टिव्ह सीझनमध्ये इथे मिळतात. तर असं काही नाही आहे की इथे काही मिळत नाही. हो, चार्जेस खूप हाय आहेत, तर आपण ते नेक्स्ट टाईम बघूयात जेव्हा मी इथे खरंच काही शॉपिंग करायला येईल. आता मी फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी व्हिडिओ शूट केला आहे, तर नेक्स्ट टाईम आपण बघूयात की चार्जेस काय काय आहेत. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. जय महाराष्ट्र.